आमदार कैलास गोरंट्याल यांच्या प्रयत्नाला अखेर यश. 100 जागांसाठी Jalna मेडिकल कॉलेजला मंजुरी. मेडिकल कॉलेज मंजूर झाल्यानंतर नागरिकांच्या वतीने अंबर हॉटेल येथे आमदार गोरंट्याल यांचे स्वागत. जालना शहरातील गेल्या अनेक वर्षापासून मेडिकल कॉलेजचा प्रश्न प्रलंबित होता. जवळपास जालन्याचे आमदार कैलास गोरंट्याल यांनी मेडिकल कॉलेजसाठी 4.5 वर्ष पाठपुरावा केला होता. तसेच आमदार गोरंट्याल यांनी विधानसभेच्या पायऱ्यावर बसून मेडिकल कॉलेजसाठी उपोषण देखील केला होता. तर अनेकदा विधिमंडळात देखील मेडिकल कॉलेजचा मुद्दा उपस्थित करून जालन्यासाठी मेडिकल कॉलेजची मागणी केली होती. दरम्यान 4.5 वर्षाच्या पाठपुराव्यामुळे अखेर जालन्यात 100 जागांचं मेडिकल कॉलेज मंजूर झालंय. दरम्यान 8 ते 10 दिवसात या मेडिकल कॉलेजचं उद्घाटन होणार असल्याची माहिती आमदार कैलास गोरंट्याल यांनी दिली आहे. तर मेडिकल कॉलेज मंजूर झाल्यावर जालन्यातील नागरिकांनी आमदार गोरंट्याल यांचे स्वागत केले आहे. दरम्यान पत्रकार परिषद घेऊन आमदार गोरंट्याल यांनी मेडिकल कॉलेजसाठी सहकार्य करणारे सर्व मंत्री व अधिकाऱ्यांचे आभार व्यक्त केले आहे. बासित बेगसह GLOBAL NEWS Marathi, Jalna.